तर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं मराठी चॅनलमध्ये. तर बघा, मी मुतखड्यासाठी हे सांगितलं होतं बरं का, कातर कातर पानं खायचे, पण मला आज आणखीन मुतखड्याचा त्रास व्हायला आहे. तर दुसरा एक हे तर खायचं आहेच, पण ज्यांना सकाळी सकाळी ना पित्ताचा त्रास आहे ना त्यांना हे नाही जमत, तर त्याच्यासाठी दुसऱ्या एक इलाज सांगणार आहे आज मी व्हिडिओमध्ये.
तर खरंच नमस्कार, मनापासून स्वागत आहे. तर मी आज करते एका चांगल्या सुविचाराने सुरुवात. तर श्वास घेतोय तोवर घे जगून घ्यावं, श्वास घेतोय तोवर जगून घ्यावं छान, झाडालाही कळत नाही कोणतं गळेल पान, आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, चांगली सुरुवात मस्तपैकी अशी सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे. आणि माझं अचानक रात्री पोट दुखायला लागलं होतं, वाटलं होतं की आता दवाखान्यात जावं लागते की काय की, पण माझ्याकडनं kidney stone चं औषध पण आहे आणि आयुर्वेदिक मी पानं पण खात होते, पण पानाचा काही जास्त असा फरक नाही पडला आणि त्यातूनच मला पित्ताचा त्रास आहे. आणि ते पानं खातो आपण, पानफुटीचे पानं खाल्लेले ज्यांना पित्ताचा त्रास नाही त्यांनी खाल्ले तरी पण चालतात बरं का, पण मला ते पानं खाल्ले का नाही थोडा वेळ असं डोकं दुखायला लागायले, त्याच्यामुळं ते पानं पण ज्यांना ज्या जमतेत ना त्यांनी पानं पण खावं. आणि दुसरा विलाज म्हणजे हा की नारळाचं पाणी आणि भरपूर असं लिंबाचा रस एकत्र करायचा आणि प्यायचं. तर मी पण आता दोन तीन दिवस तर हे करणार आहे बरं का, कारण मी चार पाच एकदाच नारळ आणून ठेवले तर आणि नारळाचं पाणी काढले आणि त्यामध्येच जवळपास अर्धा कप किंवा ह्याच्यापेक्षा पण जास्त आपण लिंबाचं पाणी पिऊ शकतो. आणि ज्यांना kidney stone चा खरंच प्रॉब्लेम आहे का नाही त्यांनी भरपूर पाणी प्यायचं, भरपूर लिंबा लिंबाचा पण र रसाचा वापर करायचा किंवा आपण साध्या पाण्यामध्ये लिंबू टाकून पिलं तरी पण जमते बरं का. तर चला, आज चांगली अशी सुरुवात झालेली आहे. आणि आता ना आमच्या परसबागेमधून भरपूर असे सीताफळं पण लागलेत आणि त्याचबरोबर एवढे मोठे आम्ही ना काय म्हणतो गावरान भेंडरं आहेत आमच्या इकडं. तसंच भोपळा बघा एवढा मोठा झाला आहे आमच्या काय म्हणतात ना बागेमधला किंवा ह्याच्यामधला मा घराच्या शेजारी आमच्या प्रत्येक खेड्यामध्ये असे भोपळे हे ते बघितले असते तुम्ही. तर एकाच ठिकाणी दोन भोपळे लागलेत आणि आता करायचेत आपल्याला बरं का भेंडरं तोडायचेत आणि भेंडराची भाजी करायची आणि तीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, इतके सीताफळं निघाले आणि एवढे भेंडरं निघाले, त्यामुळे आता भेंडराची भाजी होणार आहे. आणि भेंडरांना थोडे थोडे काटे असतात, तोडताना पण काटे असतात आणि चिरताना पण थोडे काटे लागतात बरं का, पण चवीला खूप गावरान भेंडरू छान लागते. आपले आपले जे काय म्हणतात ना पाचवारी भेंडरापेक्षा हे गावरान भेंडरू खरंच खूप चवदार लागते, पण थोडं त्यांना जरा असं म्हणजे पाण्यामध्ये पाणी टाकायला नाही जमत बरं का जास्त. तर त्याचबरोबर एवढा मोठा इकडं भोपळा एक लागला होता. तर भोपळा एवढा मोठा, पण त्याचं देठ किती निसर्गानं हे केलेलं आहे बरं का, जिथले तिथं गोष्टी ठेवलेल्या आहेत. भोपळा एवढा मोठा आणि बघा कसं एकदम झाडाला अडकलेला आहे. तर चला स्वच्छ प्रकारे धुवून घेतलेले आहेत भेंडरं आणि आता ह्याची मी करणार आहे कट आणि छोटे छोटे कट करून घेणार आहे आणि नंतर साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत भाजी शेअर करणार आहे. त्याचबरोबर सकाळी सकाळी इतकी धावपळ असते ना, मुलींचे डबे करायचे, नंतर मल्हार जर उठला तर एक तास त्यालाच घालावं लागते. आणि बघा तेल टाकलेले, मोहरी, जिरे आणि थोडासा लसूण घेतला आहे बरं का. लसूणानं चांगली चव येते त्याच्यामुळं. आणि मुलींची मिठी होती, त्यांना पाणी काढून द्यायचं, नंतर त्यांना त्यांच्या वेण्या घालायच्या आणि हे असं कट करून घेतलं आहे. आणि आता मी फक्त पाणी नाही टाकणार, तर जिरे, मोहऱ्या आणि लसूण टाकला आहे आणि थोडं मीठ टाकायचं आणि चांगल्या प्रकारे असं हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं मीठ टाकून, कारण वाफेवर आणि तेलावरच मिठानं पाणी सुटते, त्याच्यामुळं थोडं नम होते भेंडरं आणि नंतर पुन्हा चटणी मीठ टाकता येईल. तर चला तोपर्यंत मी मुलींच्या वेण्या घालून घेतल्या आणि तोपर्यंत ही भाजी झाली बरं का. तर बघा कशी वाफेवर आता आणि थोडं आपण टोचून पण बघायचं, म्हणजे असं शिजले का कसं ते मिठानं तसं असं शिजूनच निघते भेंडरं. तर अशा पद्धतीने केले तर जास्त असं चवदार होते भेंडरं. आणि आता टाकून घेते चटणी, मीठ, तेल आणि शेंगदाण्याचा कूट भरपूर टाकायचा, कारण छान लागते. आणि सकाळी सकाळी हा प्रश्न पडतो की भाजीला काय करा, माळवं असलं तरी पण नसलं तरी पण सगळ्यांचा तोच प्रॉब्लेम आहे की मग सकाळी सकाळी भाजीला काय करावं आणि मुलींना डब्बा द्यायचा असते, त्यांची गडबड असते, त्याच्यामुळं जास्त टेन्शन येते. आता भाजी झालेली आहे, भाजी झाली की अर्धं निम्मं काम झालं. तर आता भाजी त्यांचे ते घेतात आणि आता मी चपात्या करून घेते आणि पुन्हा नंतर पुढचे कामं भरपूर असतात घरी जरी राहायचं म्हणलं तर.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर बघा आपल्या इथं होता मूग आणि मुगाच्या शेंगा तोडलेल्या आहेत सगळ्या आणि आता घरचे सगळे कामं झालेत आणि थोडं इकडं आपल्या मळ्याकडं आलेली होती मी. तर आपल्या इथल्यानं मूग झाला आहे बरं का, बडवीनं पण झाला आहे, थोड्याच निघाल्या शेंगा, पण बियाला बी किंवा रान खाली राहू नये म्हणून पेरलं होतं. तर पेरलेला व्हिडिओ टाकला, सगळं हातानं पेरलं होतं आणि बऱ्यापैकी निघाला आहे बरं का. मुगाच्या शेंगा निघाल्या बऱ्यापैकी आणि उडीद पण थोडा निघाला, बियाला बी पण शेरभर पण नसेल निघालं, पण रान आपलं निर्मळ राहावं म्हणून ते पेरलं होतं. आणि आता बघा मूग आणि उडीद दोन्ही पण ह्या रानातलं.
तर चला आता तुम्हाला शेत तर दाखवलं कुठं आम्ही मूग पेरला होता, तर त्या शेतातल्या मुगाची आज डाळ करायला चालू आहे.
तर त्याच मुगाची डाळ करायला चालू आहे आणि यामध्ये आमच्या आई छोटंसं गाणं म्हणणार आहे आणि आईसाठी छोटीशी मी कविता एक म्हणून दाखवते. ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस, पाणी यांच्याशी संघर्ष करायची सवय असते अशी पावलं कधीच शेवटपर्यंत थकत नाहीत बरं का. आणि हे पण खरं आहे, आमच्या आई आत्ता बऱ्याच थकलेल्या आहेत, पण आमच्या आई आत्ता पण मला भरपूर कामात मदत करतात. एकतर म्हणजे आता वयामानानं त्यांना होत नाही, पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं घरातलं काम करतात. फक्त आमच्या जे काही आमचं लांब शेत आहे का नाही तिथंच त्यांना जाता येत नाही आहे, कारण भरपूर आमचं लांब शेत आहे आणि आमचं मळ्यातलं शेत आहे का नाही तिथं आई आईचा हात लागते आणि काम पण करू लागतात, सगळंच काम करू लागतात घरचं पण. चला तर त्यांच्या आवाजातलं एक गीत ऐकवते आणि व्हिडिओ थांबवते.
माहेरला जायला मन माझं उल्हासलं, राऊळ दिसाया लागलं. माहेरला बाई जाते, मला इसावा कशाचा, दारी पाळणा भाच्या याचा झोका देते.